गाडीवर बसण्यासाठी जागा न दिल्याच्या कारणावरून एकानं जागा न देणाऱ्या व्यक्तीच्या घरासमोर येऊन गोळीबार करत परिसरात दहशत निर्माण केली आहे. शेल पिंपळगाव येथील पोतलेमाळा परिसरात गुरुवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. संजय वाघमारे यांनी या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार सचिन मोहिते आणि दोन अनोळखी इसमांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी वाघमारे हे त्यांच्या मित्र गोरक्ष जाधव यांच्यासह दुचाकीवरून पिण्याच्या पाण्याचा जार घेऊन जात होते. त्यावेळी सचिन मोहिते याला गाडीवर बसण्यासाठी जागा दिली नाही. या कारणावरून त्यानं वाघमारे यांना दमदाटी करून शिवीगाळ करत मारहाण केली. त्यानंतर गुरुवारी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास सचिन मोहिते हा वाघमारे यांच्या घरासमोर आला. तुम्ही बाहेरून येऊन आमच्या गावात राहता, पैसे कमावता, येथे राहायचं असेल तर मला पैसे द्यावे लागतील असं म्हणत त्यानं शिवीगाळ करून आरडाओरड केला. त्यानंतर मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास पुन्हा वाघमारे यांच्या घरी येऊन दारू पिण्यासाठी 2000 रुपये मागितले. पैसे न दिल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. आरोपी सचिन याच्या दोन साथीदारांना घेऊन गुरुवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास पुन्हा वाघमारे यांच्या घरी आला. बंदुकीसारखे शस्त्र घेऊन त्यानं जोरजोरानं आरडाओरड करून घराच्या बाहेर दुसरं कोणी आलं तर त्याला सुद्धा ठोकतो असं म्हणत बंदुकीतून दोन गोळ्या हवेत झाडल्या. दरम्यान पोलिसांनी सचिन मोहिते याला अटक केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.